बॉलिवूडच्या कॉमेडी सिनेमांच्या सिरीजमधील एक यशस्वी सिरीज म्हणजे हाऊसफुल या सिनेमाची. 2010मध्ये आलेल्या हाऊसफुल सिनेमाने प्रेक्षकांचं मन जिंकलं, तर त्यानंतर आलेल्या हाऊसफुलच्या प्रत्येक भागांना प्रेक्षकांची पसंती मिळाली. तर आता लवकरच housefull 5 हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. या सिनेमाच्या प्रमोशन दरम्यान अभिनेता Akshay Kumar ने अभिनेते Nana Patekar यांच्यासोबत चक्क फुगडी घातली आहे. तर त्याने सिनेमातील बाकी कलाकारांसोबत सुद्धा फुगडी घातली आहे. यावेळी अक्षय चाहत्यांसोबत मराठीत बोलताना सुद्धा दिसला.
हा, नमस्कार पुणे. आम्ही सगळे इकडे आलोय. ये माइक के अंदर इतना अच्छा, इतना बड़ा आवाज नहीं जितना आप लोगों का आवाज है. तुम्ही माझ्या स्टारकास्टला बघितलंय. हे जॉनी लिव्हर साहेब.
नमस्कार मंडळी,
हे परवीन,
पुणे जिंदाबाद.
हे सौंदर्या, नरगिस फखरी, सोनम बाजवा आणि जॅकलिन फर्नांडिस.
Housefull 5 या सिनेमातील Phugdi Dance हे गाणं सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत असून सिनेमातही नाना यांना आपण सर्व कलाकारांसोबत फुगडी घालताना पाहतोय. नानांसोबतच या सिनेमात अभिनेता रितेश देशमुख आणि अभिनेता श्रेयस तळपदे हे मराठी कलाकार सुद्धा मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. 6 जून रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होतोय. या सिनेमाचे दोन वेगवेगळे क्लायमॅक्स असणार असल्याचा खुलासा सुद्धा यापूर्वीच सिनेमाच्या निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी केलाय. सिनेमातील हे फुगडी गाणं तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.